राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला म्हणून भोकर मतदारसंघ ओळखला जातो. भोकरमधील काँग्रेस फुटली, पण पदाधिकाऱ्यांचा ओढा अशोक चव्हाण यांच्या भाजपऐवजी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे दिसत आहे. नमस्कार, मी संगमेश्वर लांडगे आणि आपण पाहतात Rajmudra News Live. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला भोकर मतदारसंघ ओळखला जातो. काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेल्यानंतरही अशोक चव्हाण यांनी श्रीजया यांना इथून निवडून आणून हा मतदारसंघ आपल्याकडे राखला. आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका पाहता नांदेड जिल्ह्यात काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात आउटगोईंग सुरू झाली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी लोकसभा निवडणुकाआधी भाजप प्रवेश केल्यानंतर शिल्लक काँग्रेस त्यांच्यासोबत जाईल असे वाटले होते, पण पक्षाने सगळे देऊन गद्दारी केल्याचा राग काँग्रेसमध्ये स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांमध्ये होता. काही काँग्रेसमधील चव्हाण समर्थकांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला, पण भोकर मतदारसंघातील असलेली नाराजी कायम आहे. त्यामुळे भोकर मतदारसंघातील अनेक पदाधिकारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर सध्या असल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, उपाध्यक्ष सुरेश बिल्लेवाड यांच्यासह युवक काँग्रेसच्या बहुसंख्य पदाधिकारी यांनी सोळा तारखेला आपल्या पदांचे राजीनामे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांच्याकडे पाठवल्याने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला भोकर मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेल्यानंतरही चव्हाण यांनी आपली कन्या श्रीजया यांना तिथून निवडून आणत हा मतदारसंघ आपल्याकडेच राखला, पण त्यांच्याबद्दल मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांमध्ये असलेली नाराजी आजही कायम आहे. काँग्रेसचे माजी कृषी सभापती बाळासाहेब पाटील रावणगावकर, माजी सरपंच तथा उपनगराध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश देशमुख भोसीकर या अशोक चव्हाण समर्थकांनी त्यांच्यासोबत भाजपात न जाता काँग्रेसमध्येच राहणे सध्या पसंत केले होते. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे लोकसभा उमेदवार दिवंगत खासदार वसंत चव्हाण यांना साथ देत त्यांना निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे प्रकाश देशमुख भोसीकरांनी भाजपात प्रवेश केला, परंतु इतर पदाधिकारी हे काँग्रेसमध्येच थांबले. आज अचानक पक्षातील रावणगावकर, तालुका अध्यक्ष गोविंदबाबा गौड पाटील, काँग्रेसचे माजी कृषी सभापती तथा बाजार समितीचे व मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब पाटील रावणगावकर, पंचायत समितीचे उपसभापती सुरेश बिल्लेवाड यांच्यासह सावरगाव, महागाव, डोर, पोमनाळा, लगुळूत, किनी, पाळज, मातूळ येथील तालुका पदाधिकारी काँग्रेसचे मोठ्या संख्येने आपल्या पदाचे राजीनामे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांच्याकडे पाठवले. दरम्यान शनिवारी शिर्डी येथे होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भोकर तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे राजीनामे दिलेले हे सर्व पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती सध्या प्राप्त झाली होती. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केला आहे हे सध्या दिसून येत आहे. हे सर्व पदाधिकारी राजीनामा दिल्यानंतर माजी खासदार तथा सध्याचे कंधार लोह्याचे विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करताना दिसून येत आहेत. आपल्याला काय वाटतं, nanded जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी हे काँग्रेसमध्ये जे होते ते राष्ट्रवादीच्या मार्गावर आहेत. तसेच माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर हेही या पक्षप्रवेशाच्या दरम्यान फोटोमध्ये दिसत होते. माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर हेही आता काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार का हे पाहणं गरजेचं आहे. आपलं मत आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकता आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.